नमस्कार मित्रांनो, Ganesh Supugade lifestyle या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा नव्याने सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे नट काढायच्या मशीनला ऑइल कुठे टाकतात ते. हे बघा, हा ॲलेनकीचा नट असतो. ऑइल डेली इथे एक 2-3 दिवसानंतर एक थोडं थोडं एक टोपणवर किंवा एक 4-5 बूंद त्यात ऑइल सोडावं लागतं. म्हणजे जे आत वर्किंग करतं ना मशीन, त्याला ऑइल थोडंफार लागतं. हे बघा, इथून हवा पास होते आणि मग ती ऑइलच्या साहाय्यानं आत जातं. 5 नंबरचा ॲलेन की पाना लागतो. हा नट ढिल्ला करून घ्यायचा 5 नंबरच्या ॲलेनकीच्या पाण्याने. हे बघा, पूर्ण काढून घ्यायचा. त्याच्या आतमध्ये रबर कोटिंग असते, म्हणजे ऑइल बाहेर येऊ नये म्हणून. हे बघा, नट असतो. परत आपलं खोबरेल तेल असतं ना डोक्याला लावायचं, ते घ्यायचं. ते थोडंसं यात डेली ओतलं तरी चालतं आहे किंवा 2 दिवसांनी एकदा ओतलं तरी चालतं आहे. एक थोडंसं एक टोपण 2 टोपण असं सोडायचं. म्हणजे कसं पाणी वगैरे म्हणजे कॉम्प्रेसरमध्ये पाणी असतं ना, ते पाणी आत जाऊ नये, मग मशीन खराब होते, आतलं पार्ट मशीनचं खराब होऊ नये, यासाठी हे आपलं ऑइल थोडं थोडं दररोज 2-3 दिवसानं टाकत चला. मशीन बरेच दिवस चांगली तुम्हाला वापरता येईल. हे बघा, परत नट हा टाईट करून घ्यायचा. ॲलेन की 5 नंबर लागते भावानो. हे बघा, या पद्धतीनं 5 नंबर ॲलेन कीनं पूर्णपणे टाईट करून घ्यायचं. ओके, हे बघा, अशाच पद्धतीनं तुम्ही पण काम करा, टाईट करून घ्या. हे बघा, फुल टाईट करून घ्यायचं. ओके, म्हणजे ऑइल बाहेर येणार नाही याची खात्री करायची, बाकी काय नाही. लिकेज ऑइल होऊ नये यासाठी टाईट करून घ्यायचं. आणि हे बघा, राईटला फिरवलं तर आवळणार, लेफ्टला फिरवलं तर ढिल्लं होणार. 1 2 3 स्पीड असते जेव्हा राईटला टाईट होणार आणि लेफ्टला ढिल्लं होणार. हे बघा, अशीच तुम्ही माझ्याकडेच मशीन घ्या. ही मशीन चांगली टिकते, कुठलाही नट असू दे निघतो. नट नाही निघाला तरी तोडून निघतो नट. हे बघा, इथं अटॅच करायची हवेची पाईप, असं बनवून घ्या तुम्ही पण. हे बघा, हा पाना असा इथे बसवायचा. हा 33 नंबर आहे, तुम्ही कोणताही बसवू शकता, 30, 33, 32, 31, 28, 27. हे बघा, हा असा पाण्याचा सेट असतो. हे बघा, या पद्धतीनं कोणताही पाना लागतो तिथं. ओके, हे बघा, आणि घेतली तर मशीन एलिफंट याच कंपनी घ्या, खूप मस्त चालते भावानो. मी आता हीच वापरतोय, बरेच काळ झालं. हे बघा, एक नंबर चालती मशीन ही.
काय मेंटेनन्स नाही, काय नाही. वेळच्या वेळी तुम्ही टाईम टू टाईम ऑइल वगैरे सर्व्हिसिंग वगैरे व्यवस्थित केली वर्षाला, काय होत नाही. हे बघा असं जर तुमच्याकडे स्टँड नसेल तर या टायरवर बारक्या ठेवून तुम्ही काम करू शकता. हे बघा असं तुमच्याकडे स्टँड नसेल तर स्टँड बनवून घ्या किंवा असं पण काम करू शकता तुम्ही या पद्धतीनं. हे बघा, हे बघा असं पाईप माझ्याकडे लावून घ्या, लिकेज वगैरे राहत नाही. ओके, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Ganesh Supugade lifestyle या यूट्यूब चॅनलला प्लीज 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 भावांनो सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ओके भावानो, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत.